आरोही पंकज घाडगे शिरसवडी, विजय फौजी घाडगे शिरसवडीकरांची हिंद केसरी रायफलसुद्धा सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. आणि आज रायफल पाहला स्वराज भैया पिंटू शेट मोडक वडकी पुणे यांच्या हिंद केसरी कॉकटेलसोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली कॉकटेल आणि रायफलची गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. अखंड महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य करणारा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्याची ओळख आहे असा नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज बकासूर हा पृथ्वीराज भैया खुटवट फुरसुंगीकरांच्या लक्ष्मणरावसोबत पाहिला. सुंदरशी गाडी पाहिली बकासूर आणि लक्ष्मणरावची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. शारदा पाटील पुणे यांचा हिंद केसरी लक्षासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज लक्षा सप्तहिंद केसरी भारतसोबत पाहिला मित्रांनो. अक्षय शिवाजी मोरे गोडल यांचा राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज सातारकरांचं हरिण वाटेगाव अंबरनाथकरांच्या पैलवानसोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान आणि बलमाची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. हा वाटेगावकरांचा पैलवान आहे मित्रांनो. आज सेमीसाठी पात्र झालेला आहे. राजधानी एक्सप्रेस बलमासोबत पाहिला होता मित्रांनो. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर असा जोड पाहिला, सुंदर गाडी पाहिली परसू ड्रायव्हरनं मित्रांनो. स्वराज भैया पिंटू शेट मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज सिरसवडीच्या रायफलसोबत पाहिला मित्रांनो कॉकटेल. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेलीकरांचा सैतानसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. सैतान आज वजीर नाईन वन सिक्ससोबत पाहिला. बुलढाणा एक्सप्रेस बब्यासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज स्वर्गवासी रणजित निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पाहिला. चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याची ओळख आहे असा बाबूशेठ माने घरणिकी घरणिकीकरांचा हिंद केसरी राजासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज घरणिकीचा राजा हा संभाजीनगर सांडू मिस्त्री तळेगाव यांच्या हिंद केसरी देवासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली घरणिकीच्या राजाची आणि देवाची गाडी मित्रांनो, आणि ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. वजीर नाईन वन सिक्ससुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. केवळे हवे हवेलीकरांच्या सैतानसोबत पाहिला मित्रांनो. स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर फलटण यांचा वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. महाराष्ट्राची लाडकी जोडी आज पाहिली सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये विटाकरांचा जीवा विटाकरांचा जीवासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये हरण्यासोबत पाहिला होता मित्रांनो.